नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत.
तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची तारीख केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची मी तुम्हाला तारीख सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणते शेतकरी 16व्या हप्त्याकरिता पात्र असणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची तारीख केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग येत आहे, ज्या शेतकऱ्यांची eKYC झालेली आहे, याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक आहे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 16व्या हप्त्याचं वितरण होणार आहे आणि देशातील 11 कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 16वा हप्ता 2000 रुपयाचा हप्ता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 16व्या हप्त्याची तारीख काय आहे? तर शेतकरी मित्रांनो, देशातील जवळपास 11 कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जवळपास 2000 रुपये येणार आहेत आणि 28 फेब्रुवारी 2024 रोजी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून 16व्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 28 फेब्रुवारी 2024 रोजी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून 16व्या हप्त्याचं वितरण होणार आहे आणि हे जे काही पेमेंट आहे DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तारीख पुन्हा एकदा सांगतो, ही तारीख फिक्स झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची तारीख आहे 28 फेब्रुवारी 2024. 28 फेब्रुवारी 2024 रोजी देशातील 11 कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 16व्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेसंदर्भात एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.